नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पावटा तुम्हाला दिसताना थोडं दिसत असेल तर जो पावटा बागेतला तोडलेला होता ना तेच घेतलंय. थोडे का असना पण आनंद महत्त्वाचा आहे. आणि दोन दिवस झाले तोडून करायचं झालंच नाही. अचानक हळदीला गेलो, परत लग्न झालं आणि आईपुरतं एखादी भाजी एक वाटीभर दूध जर दिलं तर आईचं आवरून जाते, त्यामुळं पावटा तसंच ठेवला. पावटा थोडा आहे म्हणून मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलं. अख्खा पावटा केला तरी खूप छान लागतो पावट्याची भाजी. आणि त्यात बागेतला आहे म्हटलं की आनंद एक वेगळाच असतो. आणि शेपूची भाजी करायची होती तर हिरव्या मिरच्या घेतले, लसूण घेतले आणि शेंगदाणं बारीक करून घ्यायचं आणि डाळ वगैरे भिजवून शेपूची भाजी केली का खूप छान लागते. आणि त्यात लोखंडाच्या तव्यावर बोललो तर काही म्हणजे सांगायला नको. तर साय पण साठली होती, तर मला ताक पण करायचं होतं. आणि आज विशेष म्हणजे तर काहीतरी आज म्हणले लोणी ब्रेड <laughs> खावंसं वाटत होतं, काय माहित काहीतरी काय दररोज खावंसंच वाटतंय, म्हणून म्हटलं परीला जाऊन सायकलवरती तिला गावातून ब्रेड आणायला लावलं. आणि इकडं पावट्याची भाजीची तयारी चालू आहे. तर ब्रेड आणि <laughs> लोणी जेव्हा खाते ना मला नेहमी माझ्या सासऱ्यांची आठवण येते. कारण जेव्हा मी इथं लग्न करून आले होते ना तेव्हा माझ्या घरी एवढं काही खाणं नसायचं, दुकान असायचं, पण चहा पाव समोसे असलंच आमचं जास्ती चालायचं, टोस्ट वगैरे. तिथं आल्यानंतर थोडीशी मला सवय लागली, त्यामुळे मला नेमकं अण्णांची आठवण येतेच. गेलेला माणूस गेला जरी असला त्याची आठवणी सोडून जातो ना, हे मात्र काही खोटं नाही. आणि इथं पावट्याच्या आमटीला घरातच तडका देऊन चुलीवरती ठेवणार आहे. परत हे पण मळ्यातनं आले होते, म्हटलं चला ह्यांना पण चहा ठेवून द्यावं सकाळ सकाळी.
हम्म.
सनरूफ आहे ना त्याला बदली.
हा सनरूफ, अहो ते ह्याची शेपूची भाजीच आहे.
ठीक आहे.
चला लावून द्या, पल्ला पण लावून द्या, मला पण लावून द्या आणि तुम्हाला पण घ्या, आणि माझं मला प्लेटात ठेवा. धरा, आज मस्तपैकी हेल्दी नाश्ता आहे.
ही गाडी आली मग मग त्या
हा मजाच मजा काल, काय सांगू नका. अजून तुझे इंग्रजीचे
मम्मी पाठवले.
हं?
इंग्रजीचे मोबाईल मधलाच अभ्यास आहे.
मोबाईल मध्ये काय पाठवते?
मम्मी पाठवले, दर रविवारी पाठवते.
काय हो काय नाही, जास्तीत जास्त मोबाईलवरच येतोय अभ्यास त्यांचा.
सांगत नाही तुम्हाला.
काय?
अभ्यास सगळा मोबाईलवरच येतोय.
शाळा सगळी मोबाईलची सवय लावते पोरांना.
हा ही बरोबर आहे.
हं?
मग मुलं अभ्यासाच्या नादानं मोबाईल घेते, ते मोबाईलवर अभ्यास पाठवायला ना पाहिजे. पहिलं का आपल्याला मोबाईलवर होते तो का अभ्यास, बरोबर आहे. फळ्यांवर ते लिहून द्यायला पाहिजे, माहितीये का?
हा, पाठवते आणि सोमवारी त्याची टेस्ट घेते.
मग होय बरोबर आहे, शनिवारीच ब्लॅकबोर्डवर लिहून द्यायचं असं म्हणते मी तुला.
शनिवारी द्यायला नाही मग.
मोबाईलच्या अभ्यासाच्या नादाला मोबाईल घेते तर देऊ मोबाईल तुला. चला परी वेटिंगला थांबले मोबाईलला. असं पण आळी केली ते चुकूच्या नाही, पहिला नारळाच्या कडे ना, मग ही नारळ ही नारळ ह्याला आणि मोठ्याला बी जरा टाकूया की. हा
काढू पाणी प्यायला.
काढा की अहो, तुम्हाला मी किती वेळा सांगितले.
दुपारी आल्यावर, दुपारी आल्यावर तुम्ही शाळेत ना आल्यावर तो ती कुठनं खेळून आलं बघ ती घाण.
कुणाला हो? <laughs> काढा, सईला परवा होतंय. हे वड्यात जाऊन खेळ, हे वल्ल होऊन आलं ही घाणेरडा कुठला हो.
पप्पी आई
अगो बघ, होय हो, हो का एवढं स्वच्छता करून इथनं व्हिडिओ पाडले बघा.
बघितलं मी मुजवलंय.
हो इथं पाडलं इथं,
काय करावं,
बघ इथं बघ, बघ.
हो इथं पाडले.
येड्याचा बाजार होऊन बसलाय बाबा,
बघ इथं. अगं किती मोठं आहे. बघ, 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 बघ.
अवघड होऊन बसलाय.
असं चला पाडू काय सगळ्याला टाकायचं.
एवढं सगळं टाकणार तुम्ही? एवढं सगळं ठीक आहे, बरं टाका, एकदा टाकलं म्हणजे टेन्शन नाही.
चिकवाला चिकवाला ह्याला ते आता घेऊन चाललो माझ्याकडं खालची झाडं म्हटलं
हा हा नाही खांदले राहू द्या आणि आज पाईप पण बदलून द्या. ह्याच बोरचं गोल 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 टाका.
ते पाय त्याच्यासाठी आणलंय का?
हा बोरला बोरचं पाईप खराब झाले सगळे. पुढच्या झाडांना पण पाणी नाही.
मिरच्याला तर खुरपलं असतं मिरच्याला खुरपून टाकलं असतं.
आ मिरच्याला मिरच्या राहू द्या आता.
म्हणजे आज वरती आहे.
हा या मेन मेन झाडांना टाकायचं.
एरिया एरिया ना एरिया ना म्हणते म्हणते आई.
हो लय होणार नाही प्रमाण, बस बस लय होईल प्रमाण, प्रमाण लय होईल की ह्याचा.
लेकर बॉल.
दे त्याला बॉल.
अगं मग बॉल आहे.
अरे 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 लय झालं बाबा, शे.
लकी.
गोल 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 गोल
काय करते?
घेऊन जातोय. <laughs>
Welcome करून घेणार आहे.
पेरू पिकलं काय का ही मोठी वाली?
पिकली ते का पिकली ते.
हा काढायला पाहिजे, पक्षी सगळं तोडून घेऊन जातात. का उपयोग नाही, का उपयोग नाही, पक्षी तोडले की खाऊ वाटत नाही.
हम्म हे काढू का हे?
काढा हाताला येत, काढा.
ही ही
आज पोरी दुपार लवकर येणार. अयो दोन्ही पिकले ते, दुपारचा टाइमपास.
पिकला असेल ही ही ही
पिकलाय ते पण, ते पण पिकलाय. काढा काढा. बाहेर दोन तीन आहे ते व, त्याला बाहेर जावं लागतंय.
कच्चा आहे का असं
नको राहू दे मग, त्याला आलंय करत चांगलं.
पोरीवाने नख मारून बघितलं
कोण तुम्ही बाय? त्याला लय पडलं हो आंब्याला, आंब्याला लय पडलं.
जरा अरे आंब्याला मग ती खत नको का त्याला?
हा एवढं
मग
लय झालं बाई. इकडं लिंबाल तर टाका, इकडं तर स्प्रेड करून टाका त्याला.
इकडं कसं ते त्याला भरपूर कमी झाला अजून.
ते आपल्या पायदळीनंच जाणार आहे सगळं.
रंग कसं जाते ते
ते राहू द्या की आम्हाला खत भरायला. ते चल जाय, चल आज, चल चल चल. ते थिमीट टाकल्यावर कुत्रं चाटलं तर काय होत नाही ना, थिमीट नाही येत नाही म्हणते ती वा घुशी हे.
काय
ओ टाकताना थोडं टाक बाबा, तुम्ही लय टाकायला आल्या छोट्या छोट्या झाडांना.
कशाला टाका
पहिला तिकडे नारळ टाका, हे ह्या नारळ टाका, ह्या नारळ पा नारळ लागले भरपूर.
कुठं इथं
घे घे खाली, खाऊ दे खाऊ दे, घे त्याला खाली.
मिरच्या का काढ
हा
मिरच्या का काढल्या
आई मी बघितलं.
त्यांनीच काढलंय, दत्ता भाऊनी काढले.
हा
कशाला मिरची आणि हे करताय, तुम्हाला पोकळ करून दिलो म्हणतोय.
या.
कडकडा ना बुडात
नाही, माझ्या अंगावर अंगावर उड्या मारायला.
ना, अंगावर नको बाबा, खाऊ दे खाऊ दे एकदाच.
असं
बस बस
त्याला टाकू.
टाका घे, चांगलं आलं हे. हा चला तिकडं तिकडं आपल्या मोठ्या नार उरलेलं केळी टाक.
किती तुला टाकते राहिले किती टाकते
हा कुठं टाकताय? मळ्यात नाही आता इथं टाकताय.
केळी टाकायला पाहिजे.
केळीला आई टाकते त्या सारखं. टाकून घ्या, बरोबरचा डब्बा भरायचा आहे. ठीक आहे साईडलाच. हा
इथलं काय तर काढलंय का त्याने?
मिरच्याच रोपं काढले ते काकान सगळं.
इथलं. नाही, ही काढलंय बरोबर.
हा फरशी काढली का? परत ते वांगा आले काढ, निबर होईल जा.
काय?
ते कोपऱ्याला वांगा आले बघ. खानतान काकान वांग्या झाड पण हे केले बघ.
हो.
काढ काढ वाळेल. हा ते काय कट केलंय बघ ते.
कुठे?
बास की बास की, होय बास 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 बस बस. तिकडं नारळ टाकायचं पेरलं तिकडं. चिक्कूला परत टाकूया त्या नारळ. ते नारळ सुधारलंय, गोड्या पाण्याने सुधारले व. आणि इकडं बस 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 बस.
बस बस बस.
ह्याला आव पुरायला पाहिजे की.
नारा.
हा राहू दे, गुलाबाला जरा टाका आणि
बोला.
गुलाबाला टाकते इकडं त्यांनी.
असू दे की, लेकरं गुलाब घालते ते. चार आठ दिवस पान नाही तर लगेच कसं झालं हे जाऊ तर.
त्याला एक पाठी टाका परत. त्याला एक पाठी टाका.
आता परत साठल्यावर साठल्यावर आता.
हम्म एक पाठी टाका त्याला म्हणजे पेरू पिकला होती की.
हम्म परवा इकडे पेरू काढा चला. दोन्ही पिकले ते.
हे, तुझे
<laughs> काढ ते पण काढ.
थांबायचं नाही काय वाटत.
हाया परत काढ उद्या.
इकडचे कुठलेत ना?
उद्या उद्या सुट्टी आहे ना शाळा तुम्हाला?
ओके.
उद्या काढ, उद्या फ्रेश. ते पण उद्याच काढ, उद्याच काढ फ्रेश. चलो इतके पेरू निघाले अजून. दाजी खाऊ घेऊन आले. होय दाजी खाऊ घेऊन आलाय खरं. लकी लकी हे करेल. लकी चल हड. त्या दिवशी दिसला ना मॅरेथॉनच्या वेळेस. हे नव्हता आणि काय. दाजी काय झालंय?
काय थोडी उठल्यावर झालं तर सोडली दुखा लागली.
अरे सुजलोय की आवले.
हम्म
चला खायचं काय ठेवू नका, वडून घेऊन जाईल लकी.
माझी होय. कुठं गेलेली असून काय?
कुठे तर लग्नाला कोण तर काय कुठे दचकलं केलं जरा. परवा कुठे गेलते हो परवा तुम्ही? सांग, वर्षादाला गेलता, वर्षादा दाजी आला तेव्हा.
हा.
हा नव्हता.
ती कसं काय आलंय तिथे?
काय तुमची शाळा आहे पण मी गडबड करून आधी चहा चहा घेतला रेस ते बरं आहे. आई ही घ्या जास्त असलेला आता.
काल गेलतो मुंबईला परवा दिवशी.
मुंबईला बर.
हा
होय.
हो काय झालं?
सगळं केलं म्हणते ते.
कधी केलं काय माहिती उठून.
नाही, ही ठिबक केलंय ते बरं झालं म्हणलं.
हा
म्हणजे ते बरं झालं म्हणून निवांत आहे.
नाही, ही निवांत आहे
<laughs> दाजी लय आपदा लय हैराण, काय सांगायचं मला.
पाणी दारं धरायचे आणि माणसं मिळत नाही, ती दमवते, ती वेळेला आपल्याला येत येत नाही.
अहो कसं काय रातभर दिलं सोडून अं, सकाळी जाऊन बंद केलं तरी पण चालते.
लय टेन्शन. सकाळ सकाळी दाजी येऊन हे असं मला डबा देऊन गेले. तर माझे डोहाळे पुरवण्यासाठी तर बहिणीनं काय काय दिले बघू. मी पण आणखीन बघितलं नाही, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करत बोलावं. तर म्हणतात की बहिणी बहिणी जवळ असलेलं ऐकत नाही, तर आधी हेच बघते. हा हा तर अगदी चटपटीत असं ना, हे बघा खोबऱ्याची छान चटणी दिलेली आहे बहिणीने करून, अगदी ताजं ताजं. आणि करंज्या बनवून दिलेत अगदी मस्त असं पदर सुटेपर्यंत. आणि छान तुपातले ना बेसन लाडू पण दिले. अजून <laughs> आंबट भात करून दिले लसूण टाकून, लसूण आणि दही आणि अख्खा मसूरची भाजी. अजून ह्यात ह्यात बघू काय, हम्म शेंगदाण्याच्या पोळ्या दिसतात. अरे शिट, ब्लॉक केलंय वे. दाजीला शाळेत जायचं होतं, दाजी गेले. तर थोडंसं शेंगदाण्याची चटणी पिशवीत आली होती. शेंगदाण्याची नाही, खोबऱ्याची चटणी आहे. तर मी बघितलं तर बहिणीने बघा छान अशी ना मस्त अशी करंजी, हे बघा पद्धत, प्रत्येकाची करंजी करायची पद्धत वेगळी असते बघा. बहिणीने छान असं खुशखुशीत करंज्या करून दिले. आणि तिला आंबट भात येत नाही बनवायला, तर आंबट भात बनवले. ते बघा भरपूर कोथिंबीर, लसूण, दही घालून प्रयत्न केले बनवायचा. दिसायला तितकं यम्मी दिसायला ना, खावाच वाटायलंय आंबट भात. आणि आंबट भातावरती ना तर कुठली पण चटणी चालते. सांगताना तोंडाला पाणी सुटायलंय. मस्त खोबऱ्याची चटणी. तर शेंगदाणा चटणी, जवसा चटणी मला आई दिली होती, म्हटलं आता दीदीने वेगळ्या दिले. खोबऱ्याची चटणी ह्याच्यावरती टाकून ना चपाती बरोबर आणि किंवा आपलं असंच जरी भात खाल्लं तर खूप छान लागतंय. खोबऱ्याची चटणी दिली आणि मला दोन चपात्या पण दिले. तिला गडबड होती काय सांगते ते पण. ही अक्का मसूरची भाजी अशी दिली बनवून.
आणि विशेष म्हणजे तुपातले छान आपलं बेसनचे लाडू दिले. तर बेसनचे लाडू थोडेसे चिटकले तुपाचे आहेत ना, तर मस्त घरगुती तुपाचे बेसनचे लाडू आणि सेम वहिनीसारखेच बनवले हो का पोळ्या.
हम्म.
हे बघा, तर सेम ना वहिनीसारखे शेंगदाण्याच्या पोळ्या ताज्या ताज्या सकाळ सकाळी बनवून दिले आणि खाली दोन चपात्या तर ह्या भाजीबरोबर खाण्यासाठी. तर तिला एकतर सांगते, तिला एकतर सकाळी साडेसात वाजता शाळेला जायचं असते, दाजींचा डब्बा, श्लोक स्वयंचा डब्बा, परत तिचे एक सासरे आहेत, सासऱ्यांचा नाश्ता, त्यांचं जेवण तयार करून ती सगळी कामं आवरून शाळेला जायचं असते. तेवढ्यात ना एवढं फ्रेश बनवून दिली. मला वाटते करंजा चटणी लाडू काल बनवले, रविवारची सुट्टी होती काल. आणि आज फ्रेश चपात्या, शेंगदाण्याची पोळी आणि अक्का मसूरची छान भाजी. आणि काय होतं माहितीये का, आणि आंबट भात. आपल्याच हातचं सगळं खाऊन खाऊन इतकं कंटाळा असते ना, कधी तर वाटते की थोडं दुसऱ्यांच्या हातनं खावं, पण मी इथं कोणाला सांगू शकत नाही, त्यामुळे नाही इलाजाने मी केलेल्या भाज्या खाते, नाहीतर आईने दिले जवसा चटणी आहे, शेंगदाणे चटणी आहे. आणि विशेष म्हणजे वहिनीचे दिलेले अजून चार धपाटे शिल्लक आहेत, वड्या मी सगळ्या संपवल्या. ते खाऊ संपवायच्या अगोदर दुसरं माझं खाऊ आलं. आज ना फ्रेश तूप केलंय सकाळीच, भरपूर असं तूप, शेंगदाण्याची पोळी, चपाती आणि ही भाजी खाणार आहे आणि आंबट भात आणि चटणी खोबऱ्याची. तर असं मला खाऊ दिलेलं आहे. तर सगळं खाऊ आहे ना काढून घेते. तर हे खाऊ कसं वाटलं हे मला सांगा. खूप कष्टानं माझ्या बहिणीने आज हे मला खाऊ करून दिले, कारण बघा शाळेला जाणारे किंवा जॉब करणाऱ्या बायकांना किती अडचणी असतात, किती लवकर उठून बनवायचं असतं, त्यातनं बहिणीचं डोहाळं पूर्ण केले. आणि विशेष मला सांगितलं नाही, दाजी यायच्या अगोदर एक पाच मिनिटं सांगितलं होती की असं असं हे यायला लागलेत म्हणून. तर मला तर खरंच खूप असा आनंद झालाय. चला सगळं आवरायचंय आणि आईने आज खिचडी करायची आहे मला. आज एकादशी आहे ना, तर आईनं शाबूची खिचडी बनवून द्यायची, मग झालं काम, बाकीचं इतकं काही नाही. तर चला हे सगळं आवरून घेते. चला संध्याकाळचे स्वतः आई सगळं स्वतः पातेलं घ्या. संध्याकाळचे पिते घे.
ती काय ग ती? ती काय ती
संध्याकाळचे ना सव्वा सहा वाजले. जे सकाळी ब्लॉग घेतलेला त्याच्यावरती घेतलाच नाही, कारण की जे काल आई ती पण पातेलं घ्या. थांबा, मी आणते की ती कप आणि आणि जी लग्नात काल आलेले पाहुणे वगैरे, माझे चुलत ननंद वगैरे मला भेटायला आले होते, खूप छान वाटलं. म्हटलं चला दररोजच आपली कामं आहेत जी. आणि आज सईपरी ना स किती वाजता आले, अडीच वाजता घरी आले सईपरी. तर त्यामुळे जरा भांडी वगैरे जास्त पडली. आणि एक माझी भाची पण डिलिव्हर झाली. जेव्हा मी बाळाला बघायला जाईल ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते, बाळाला पण भाचीला पण. आणि भांडी घासायला उशीर झाला, ओझं खूप होतं, हे पण म्हणत नाते आलं, यांची झाली मला मदत. तर आई बोलतात की अश्विनी एकटी नको घासू, आता खूप उशीर झालाय, तर मी घासते. आई धुणार आहेत. किती भांडे आहेत दाखवते तुम्हाला. तर इतके भांडे आहेत ना, आज सगळी कामं पेंडिंग पडली. जसं की बघा दररोज माझा ना उभ्या उभ्या ना का होईना, पण सगळं झाडायचं असते. इतकी पालं नाहीत, काल सगळी गोळा केली होती, पण इतकी अशी भरपूर भांडी आहेत, भांडे घासूनच मग स्वयंपाकाला लागायचंय. म्हणजे दुसऱ्या ना चुलत दीर वगैरे आले तर आपल्या मळ्यात त्यांना ना नॉनव्हेजची पार्टी करायची आहे. पार्टी तेच देणार आहे, फक्त आपण मकाची भाकरी वगैरे असं बनवायचं आहे. ह्यांचंच तेवढं.
मी घासते, तू हे कर बाई.
मी घासते की आई? नाही मी घासते, तुम्ही धुवा, अंधार लय झाले.
नाही असू, घासते की.
नको बाई, एकटी लय होते, नको नको बाई, मी धुते की, मी घासते, तुम्ही धुवा. चला, आणि आज काही इतकं स्वयंपाक नाही, चवरीचा भात आणि आमटी एवढेच बनवायचे. चला सगळी पटापट भांडे घासून घेतो. सकाळचं नियोजन पण लावायचं आहे. मेथीची भाजी मला नीट करून घ्यायचं आहे आणि दळण पण हे नेणं मक्याचं दळण आटलं तर उद्याच्या नियोजन त्यांचं त्यांचं चालू आहे. असं एखादं काम सांगितलं तर पटकन करणार नाहीत, पण त्यांचं ते दळण दळून आले तर काय नाही. आता मला आणि ह्यांना थोडं स्वयंपाक करायचा आहे, भाकरी आणि सईपरीसाठी चपाती कणिक कण ठेवलेलं आहे, त्यांना दोन चपात्या करायचं. तसंही जर बघायला गेलं तर मी आता एक शेंगदाण्याची पोळीच खाणार आहे. बहीण इतक्या आवडीने, माझ्या हातीची बहीण इतक्या आवडीनं दिलेले ना, आणि जवळ असण्याचा हे एक फायदा की बहिणीला बहीण असावं. आता मला असं एक वाटतंय की किती जरी काय झालं <laughs> एक मुलगा मुलगी असण्यापेक्षा दोन मुली एक मुलगा वगैरे असावं. काय होतं माहितीये का, भविष्यात आपलं अंतकरणातलं जे काय सांगायचं असेल, परत तुम्ही म्हणताल अश्विनी असं काय म्हणायला लागली, पण खरं बहिणीला बहीण असणे पण खूप गरजेचं आहे. काहीतरी एकामेकीला शेअर करायचं झालं किंवा आता पुढची पिढी कोण चाललंय मामाच्या गावाला मावशीच्या गावाला, ते अगदी जबाबदार मुलं असणार आहेत त्यावेळेस, ते अगदी शिक्षणाच्या ओझ्याखाली जाणार आहे सगळे. तर इकडे तिकडे जाण्या येण्यासाठी आज मी इतकी खुश आहे ना, दिवसभर खूप अति खुश आहे. दुपारी जे पोट भरून सगळं जेवण खाल्लंय ना, अजून आहे असंच आहे, इतकं मस्त, कारण की माझ्या बहिणीनं प्रेमानं दिलेलं आहे आणि इतक्या तिच्या व्यापातून दिलेलं आहे. शाळेला जायचं परत यायचं, एवढ्या डब्यातून डबे वगैरे तिला करायचं, त्यातनं पण ते बनवून दिले. इतकं मी आनंदित झाले ना खूप म्हणजे खूप, आणि सगळंच खूप टेस्टी झालेलं. अक्षरशः सईपरी आल्यानंतर सुद्धा सगळं टेस्ट करून बघितलेले. मला तर ते आंबट भात ना <laughs> राहवलंच नाही, अगदी पोट भरून छान असं खाल्ले. सांगताना सुद्धा माझ्या डोळ्यातनं पाणी <laughs> यायला लागले, इतकी मी आन म्हणजे इतकी मी आनंदात भारावून गेले आज. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की झालं आता भाकरी तेवढं बनवून घ्यायचं आहे आणि मग काही नाही, सगळे जेवायला बसू. आईचं फरायचं झालंय, आईंना गरम गरम फरायचं देणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग, खास करून बहिणीचे पदार्थ कसं वाटलं हे सांगायला मात्र अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.